बिल्डरला देण्यात आली. त्याच वास्तूमधले आज हा इथला पुतळा त्यांनी जाणीवपूर्वक हलवलेला आहे. या ठिकाणी ऐतिहासिक तुम्ही जागा बिल्डरच्या घशात घालून.
तर ही शिवाजी महाराज गेलं कसं रातोरात.
नमस्कार, आता आपण खडक माळाळी या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आहोत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता बऱ्याच वर्षापासून, तर तो हटवल्यानंतर या ठिकाणी मोठा गदारोळ झालेला आहे. शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत. नेमका काय विषय तो आपण समजून घेऊयात. दादा, काय विषय तो?
आपण ह्या ठिकाणी जे उभा आहोत ही ऐतिहासिक जागा आहे. ह्या ठिकाणी पूर्वीच्या काळी येरवडा जेलच्या अगोदर इथं जेल होतं आणि या जेलमध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक असतील किंवा इतर अनेक क्रांतीवीरांनी इथं फासावर त्यांना लटकवण्यात आलेलं आहे. अशी ऐतिहासिक भूमी आहे आणि ही जी जागा आहे 2005 साली महानगरपालिकेने ठरावाप्रमाणे पूर्ण ऐतिहासिक घोषित केल्यानंतर सुद्धा इथं काही गैरप्रकार झाला की ह्यातली काही जागा ही बीओटी तत्वावरती खाजगी अंतर्गत बिल्डरला देण्यात आली. त्याच्यासाठी आमचा असा आक्षेप आहे की पुरातन विभाग जे आहे महाराष्ट्र शासनचं, ह्यांनी इथला पूर्ण सर्वे करावा. आज आपण जिथं उभा आहे ती पण 1887 ची वास्तू आहे, तर ही पूर्ण सर्वे न करता ही बिल्डरला कशी काय दिली, यासाठी आम्ही पाठपुरावा करतो आणि पूर्ण ही जागा ऐतिहासिक त्याचं वास्तव्य परत तसंच जतन करावं ही मागणी आहे. आणि त्याच वास्तूमधले आज हा इथला पुतळा त्यांनी जाणीवपूर्वक हलवलेला आहे, कारण की उद्या त्यांना इथली बिल्डिंग पाडण्यासाठी अडथळा येऊ नये म्हणून हा आमचा आरोप आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की ही जागा जी आहे ती बिल्डरला द्यायची म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्यात आला.
हो, या ठिकाणी तुम्ही नगरपालिकेतनं जरी तुम्ही इथली माहिती घेतली तर इथं एक टॉवर उभा राहणार आहे, तिथे एक कमर्शियल बिल्डिंग आहे, असा त्यांचा आराखडा आहे आणि त्याच्यावरती आम्ही आक्षेप घेतलेला आहे. आम्ही त्याच्यावरती स्टे आणलेला आहे मुख्यमंत्र्यांकडनं की या ठिकाणी ऐतिहासिक तुम्ही जागा बिल्डरच्या घशात घालून तुम्ही बिल्डरला कुठेही जागा देऊ शकत. सरकारला एवढे वाईट दिवस आले की त्यांनी खाजगीकरण करून ऐतिहासिक जागा बिल्डरला द्यावी.
हा पुतळा साधारण कधी हटवण्यात आला?
हा शुक्रवारच्या दिवशी पर्यंत होता. शनिवारी सुट्टीच्या दिवशी हा रात्रीच्या वेळेस आमचे प्रत्यक्षदर्शी आहेत, तर त्यांनी ते बघितलेलं आहे.
रात्री.
तर किती वाजता तो केला होता?
मावशी, किती वाजता हा पुतळा हटवला?
मी इथं 2:45 वाजता आले होते. तर इथं मी सगळं चेक केलं तर इथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, भेटलेला नाही मला. त्याच्यानंतर तो चौथार पूर्ण आहे ना, दोन माणसांनी तोडत होते. तर मी विचारणा केली त्यांना, तर ते म्हटले की आम्हाला काय माहित नाही. मग मी सगळं आमच्या संघटनेच्या प्रतिनिधींना सगळ्यांना फोन केले, अध्यक्षांना केले, सचिवांना केले आणि या जागेचे सगळं काय काय झालं ते सगळी कल्पना त्यांना दिल्यानंतर आज या ठिकाणी आम्ही सगळे जमा झालेलो आहोत.
आम्ही सातबारा फेरफार काढताना गोरगरिबाला म्हणायचं 10 दिवसांनी ये, महिन्याने ये, 15 दिवसांनी ये. आम्ही चरफडच येतं 2 रुपये 3 रुपयासाठी. मी इथं 45 वर्ष मी काम करते, 81 वर्षापासून. मला 10 रुपये 5 रुपये की 25 रुपये द्यायची. आणि आता मी कुणाला शरण गेले नाही आणि लाचार झाले नाही की मला पैसे द्या म्हणून अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांनी माझ्याकडे बघितलं नाही, डोकून मला बघितलं नाही अधिकाऱ्यानं. तर ही शिवाजी महाराज गेलं कसं रातोरात, मला हा म्हणायचंय.
तुम्ही तुम्ही आता या ठिकाणी तुम्ही बघताय की या ठिकाणी यापूर्वी इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता. हा आता त्याच कलरच्या सेम टू सेम फरशा बसवलेल्या आहेत. या ठिकाणी पूर्णपणे असं दाखवलं जातं की हा पुतळाच इथे नव्हता, अशा पद्धतीने हे काम केलेलं आहे. पुण्यामध्ये जैन समाजाचं जैन बोर्डिंग प्रकरण गाजल्यानंतर आता खडकमाळ या ठिकाणी खडक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खडकमाळ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवून बिल्डरच्या घशात ही जागा घालण्याचं प्रकरण आता नव्यानं उभं राहिलेलं आहे. याची अधिक अपडेट घेण्यासाठी पाहत रहा पुणे मराठी लाईव्ह.